Hello, welcome to Samruddhi vlog. पावसाळा चालू झाला आहे, सर्वांना हॅपी मान्सून. आणि मी खात आहे डोंगरची मैना, काळी मैना, जी की खूप मस्त आणि गोड आहे. समृद्धीच्या पप्पांनी घरी येताना आणली होती आणि आज मी बनवलेलं आहे चिकन भाकरी आणि भात. तर चिकन मस्त झणझणीत बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता चिकन. आणि रेसिपी लाईट गेलेली होती, त्यामुळं चिकनची रेसिपी काही व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे. आणि काळी मैना अशी गोड होती, ते खात खात मस्त मी स्वयंपाक बनवला. आणि आता तुम्ही म्हणताल असं का तोंड करतीये, तर समृद्धीच्या पप्पांनी आणला आहे फिश. मी पूर्ण किचन वाटा छान स्वच्छ करून घेतला, त्यामुळे मला कंटाळा आला होता, कारण की किचन ओटा परत पूर्ण धुवून घ्या. मी आधीच तर किचन ओटा खूप स्वच्छ साफ केल्यामुळे परत किचन ओटा घाण नाही करू वाटत. पण असो, समृद्धीच्या पप्पांना खाऊ वाटत होती फिश फ्राय, मग म्हटलं चला लगेचच बनवूया. तर फिश फ्रायसाठी घेतला आहे मी घरचा काळा मसाला, अद्रक लसूणची पेस्ट आणि फिश फ्राय मसाला आणि लिंबू. तर आता आपण फिश ही मस्तपैकी स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेऊयात. फिश धुताना खूप काळजीपूर्वक फिश धुवा, तिचे काटे टोचल्या जातात, त्यामुळं फिश धुताना खूप काळजी घ्यावी लागते. तर आता आपण या फिशला लावूयात अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबू. मुलांना फिशपेक्षा चिकन जास्त आवडतं, त्यामुळे मुलांना काही फिश खायला आवडत नाही, त्यामुळे समृद्धीच्या पप्पांनी एकच फिश आणलेली होती आणि ही आमच्या चौघांना पुरेशी होती. तरी कारण दोन दोन पीस आले तरी बास झाले, कारण की समर आणि समृद्धी हे दोघं फिश खात नाहीत, पण चुकून जर म्हटले खायची आहे तर त्यांना पण पुरेल अशी ही एक फिश होती. तर आता मी अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबू आणि मीठ हे लावून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे असं व्यवस्थित मी लावून घेतलं आहे. तरी मी वरतून परत एकदा राहिलेला अर्ध लिंबू पिळत आहे. याने फिशला खूप अशी चवदार आणि टेस्ट येते. लिंबू तुम्ही नक्कीच यूज करा. लिंबू आता मी सगळं फिशला लावून घेत आहे. एवढ्या फिशला एक लिंबू तर लागतंच, त्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबू व्यवस्थित फिशला लावून घेतल्याच्या नंतर आपण घरचा काळा मसाला हा फिशला व्यवस्थित लावून घेऊयात. आत्ता नवीनच बनवलेला मी काळा मसाला आहे हा. आणि मस्त आता हा फिशला, तुम्हाला जर स्पायसी फिश आवडत असेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार अंदाजे जास्त पण मसाला लावू शकता. मी मुलं पण खातील या विचाराने मी फिशला काळा मसाला हा थोड्या प्रमाणात लावलेला आहे. त्यानंतर मी फिश फ्रायचा मसाला असं हे मस्तपैकी याला कोटिंग करून घेतलेलं आहे, याला लावलेलं आहे. पाहू शकता कलर किती सुंदर दिसतो. आणि आता आपण हे 10 ते 15 मिनिटासाठी तरी मॅरिनेट करायला ठेवू. जेवढं जास्त आपण ठेवेल तेवढं फिश फ्राय खूप सुंदर होतं. पण मी लगेचच आणल्यामुळे त्याला 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं. आणि आपण वरतून कोटिंगसाठी आता थोडंसं बेसन पीठ आणि रवा मिक्स करणार आहोत आणि त्यामध्ये जे आपण मॅरिनेट केलेलं फिश आहे ते डीप करणार आहोत. असं व्यवस्थित कोटिंग करून त्याला व्यवस्थित कोटिंग करून आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत आणि आपण शॅलो फ्राय पण कसं करतो तेही मी दाखवणार आहे तुम्हाला. त्याआधी आपण फिश जे मॅरिनेट करायला ठेवलेली आहे ती काढूयात, कारण की आता ती 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि मस्तपैकी फिश चांगली झालेली आहे. तर आता आपण काय करूया, कढईमध्ये थोडंसं तेल ठेवूयात. मी तुम्हाला शालो फ्राय करून दाखवते, जेणेकरून की मला तर जास्त तेलाचा वापर आवडत नाही, त्यामुळे मी कढईमध्ये थोडंसं पळीभर तेल टाकते आणि त्यामध्येच फिश फ्राय करते. याला तवा फ्राय म्हणतात आणि जर तुम्हाला फिश फ्रायच आवडत असेल तर तुम्हाला मी तेलामध्ये पण तळून दाखवेल. तर बघा, हे जे मी मिक्स केलेलं होतं बेसन पीठ आणि रवा, हे आपण मस्त असं फिशला वरतून याचं कोटिंग करूयात आणि सावकाश बरं का, काटे लागतील. तर हे असं मी कोटिंग करत आहे आणि आपण आता तेल गरम झालेलं आहे, आपण हे कढईमध्ये ठेवूया. मी तुम्हाला दाखवेल. तुम्ही पण असंच फिश फ्राय करता का, जास्त काही सामग्री न घेता? आणि तुम्हाला मसाला फ्राय करायचा आहे तर त्यासाठी सुद्धा मी मसाला फ्राय फिशची पण रेसिपी तुम्हाला मी नंतर दाखवेल. आमच्या दोघांना जास्त करून फिश फ्रायच आवडतं. मसाला फ्राय मी कधीतरी बनवते, कारण की आता समृद्धीच्या पप्पांनी आणलेलं आणि जेवायचा टाईम झालेला, मग आम्हाला लगेच खायची होती, त्यामुळं मी असे फ्राय बनवलेली आहे. मसाला फ्राय, सुकी फ्राय ह्या रेसिपी पण मी तुम्हाला नक्की दाखवेल. हे बघा, आता मी किती कमी तेल टाकलेलं आहे. एवढ्या कमी तेलामध्ये मी ही फिश फ्राय करणार आहे. तुम्ही पाहू शकता, मी याच्यानंतर तेल नाही टाकलेलं. एवढ्याच कमी तेलामध्ये ह्या तिन्ही फिश मी फ्राय करणार आहे. तुम्हाला ही अशी फ्राय आवडते का फिश, का पूर्ण फ्राय तेलामध्ये डीप करून केलेल्या आवडतात, तेही नक्की सांगा मला. आणि तुम्ही अशीच बनवता का तेही सांगा, कारण मी जास्त प्रमाणात कधी फिश बनवत नाही. पण समृद्धीचे पप्पा तर म्हणतात खूप छान, खूप छान तू फिश बनवते, मस्त लागते. तर तुम्हीही माझ्या रेसिपीसारखी नक्की एकदा फिश फ्राय बनवून बघा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा की फिश कशी झालेली आहे. कारण की कमीत कमी सामग्री वापरून, म्हणजे एवढे मोठी सामग्रीची लिस्ट न देता मी तुम्हाला सगळ्या रेसिपी खूप सोप्या पद्धतीने आणि इझिली सांगते, जेणेकरून तुम्ही घरी आहे त्याच सामग्रीतून त्या गोष्टी तुम्ही बनवल्या पाहिजे. मला असं वाटतं घरी आहे त्या जे घरी आपल्याकडे ज्या ज्या वस्तू असतात त्यातूनच आपण काहीतरी बनवलं पाहिजे. नाहीतर रेसिपी बनवताना एवढ्या मोठ्या तुम्ही हे द्या, सामानाची लिस्ट द्या, हे टाका ते टाका, ह्या गोष्टीमध्ये समोरचा माणूस पण गोंधळून जातो आणि त्याला ते रेसिपी बनवण्याचा पण कंटाळ वाटतो, कारण की वाटतं बापरे एवढं सगळं सामान आणा आणि बनवा, त्यापेक्षा आपण आपलंच बनवलेलं बरं. तर बघा फिश किती सुंदर अशी फ्राय झालेली आहे. समृद्धीच्या पप्पांना लागली भूक, म्हणून आधी मी त्यांना देते फिश फ्राय. आणि हो, तुम्ही म्हणताल चिकन बनवलेलं आहे, मग हे ताटामध्ये वरण भात कसं काय? मग समृद्धीचे पप्पा कसं दोन नॉनव्हेज गोष्टी एकदा खात नाहीत. समृद्धीचे पप्पा म्हटले मला फिश दे किंवा चिकन दे, दोन्हीपैकी एक दे. म्हणून मी समृद्धीच्या पप्पांना दिली फिश गरम गरम. ते म्हटले मी चिकन उद्या खाईल, कारण की गरमी खूप असते नॉनव्हेजमध्ये, त्यामुळे ते म्हटले दोन्हीपैकी एक खातो, दोन्ही दोन्ही नको.
आणि त्यानंतर मी फिश फ्रायसुद्धा केलेली आहे तेलामध्ये, पाहू शकता तुम्ही. ज्यांना पूर्ण डीप फ्राय आवडतं त्यांनी असं केलं तरीही चालेल. दोन्ही प्रकारे मी केलं आहे. आणि समर म्हटला मला पण खायची आहे मम्मा पप्पांसोबत, त्यामुळे मी त्याला अशी फ्राय केली आहे, कारण की त्याला शालो फ्रायमध्ये नाही आवडते, त्याला पूर्ण डीप फ्राय फिश आवडते. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा फिशला कलर आलेला आहे. त्यानंतर समरला आणि मला फक्त मसाला फ्राय आवडतात, मी मसाला फ्रायसुद्धा बनवली आणि एकदम क्रंची खुसखुशीत अशी फिश झालेली होती. कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा कलर आलेला आहे. यावरती तुम्ही चाट मसाला आणि लिंबू पिळूनसुद्धा खाऊ शकता. स्पेशली मान्सून मस्त पावसाळ्यात बनवली जाणारी ही फिश फ्राय तुम्हीसुद्धा सेम अशी बनवू शकता. खूप सुंदर अशी टेस्ट झालेली होती. आणि समरनी आणि मी नंतर फक्त मसाला फ्राय खाल्ली आणि समरच्या पप्पाने रवा फ्राय खाल्ली. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जे चॅनलला न्यू असेल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे असे नवनवीन व्हिडिओ रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.